मुंबईमधल्या मेट्रो 3 प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये लोकार्पण होणार आहे. याच मेट्रोचा दुसरा टप्पा पुढच्या 6 महिन्यांमध्ये सुरू होणार आहे. मुंबईच्या वाहतुकीच्या दृष्टीनं हा महत्त्वाचा मेट्रो मार्ग ठरेल. हा मेट्रो मार्ग आहे कसा, या मार्गावरची स्टेशन्स कोणकोणती आहेत, या सगळ्या संदर्भातला सविस्तर report पाहणार आहोत आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान यांच्यासोबत.
हे आहे मरोळ स्टेशन आणि आपण बघतोय ह्याच्या इथे आपल्याला तिकीट काउंटर देखील पाहायला मिळतंय. तिकीट काउंटर आहे, त्याचप्रमाणे तुम्ही मशीनने देखील तिकीट काढू शकणार आहात, जेणेकरून तुमचा वेळ जो आहे तो वाचवता येणार आहे आणि तिकिटाच्या लाईनीला तुम्हाला उभं राहावं लागणार नाही, यासाठी ही मशीनची देखील सोय करण्यात आलेली आहे. जर बघितलं तर स्टेशन नियंत्रण कक्ष देखील इथे आहे. या स्टेशन नियंत्रण कक्षामधनं सगळ्या स्टेशनचे एक अंदाज घेता येणार आहे, मेट्रो कुठे पोहोचली आहे का, मेट्रोला काय प्रॉब्लेम झाला आहे का, कुठे मेट्रो अडकले, अशा पद्धतीचे आपल्याला माहिती जी आहे ती स्टेशन कंट्रोलमधनं पाहता येणार आहे. आणि ही जी माहिती आहे ही अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे, कारण प्रवाशांचा वेळ जो आहे तो कुठेही वाया जाऊ नये यासाठी या स्टेशन कंट्रोल नियंत्रण कक्षाची स्थापना जी आहे ती मेट्रोकडनं करण्यात आलेली आहे. मुंबईकरांसाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की अॅक्वा 3 फेज 1 मधली मेट्रो ऑक्टोबरमध्ये सुरू होणार आहे. या मेट्रो स्टेशन्समध्ये BKC ते आरे अशी 10 स्टेशन्स आहेत. या 10 स्टेशन्समधले जवळपास 9 स्टेशन्स जी आहेत ती अंडरग्राऊंड आहेत आणि एक जे आरेचं स्टेशन आहे ते मात्र वरती असणार आहे. आपण जर बघितलं तर सुसज्ज असे स्टेशन्स इथे बांधण्यात आलेले आहेत. मुंबईकरांसाठी महत्त्वाची गोष्ट यातमध्ये म्हणजेच जो विमानतळ आहे त्यासाठी एक वेगळं स्टेशन करण्यात आलेलं आहे. T2 international airport अशा नावाचं हे स्टेशन आहे. या फेजमध्ये BKCचे स्टेशन असणार आहे, हे मध्यवर्ती स्टेशन म्हणून मानलं जाणार आहे. मात्र फेज 1 आता सुरू होतोय, फेज 2 जे आहे ते येत्या काही दिवसात सुरू होईल, 6 महिने लागतील अशी माहिती जे आहे ते मेट्रोचे अधिकारी देताना पाहायला मिळतात. आपण जर बघितलं तर ही सुसज्ज अशी मेट्रो आहे. अत्यंत प्रवाशांचा विचार करून ही मेट्रो तयार केलेली आहे. यामध्ये CCTV camera असतील, सुरक्षेसाठीच्या गोष्टी असतील, अशा विविध गोष्टी या मेट्रोमध्ये लावण्यात आलेल्या आहेत. इमर्जन्सी बटन मेट्रोमध्ये देण्यात आलेला आहे, जेणेकरून कोणतंही संकट आलं तर तुम्ही ते बटन तिथे प्रेस करू शकता आणि आजूबाजूच्यांना सूचना देऊ शकता. अशा पद्धतीची सोय जी आहे ती करण्यात आलेली आहे. आतमध्ये जर आपण बघितलं तर आतमध्ये देखील स्टेशनची नावं लिहिण्यात आलेली आहेत, जेणेकरून जे नवीन प्रवासी असतील त्यांना कोणताही त्रास होणार नाही आणि पटकन स्टेशन्स ओळखता येतील यासाठी ही सोय करण्यात आलेली आहे. बाहेर स्टेशनच्या देखील आपण जर पाहिलं तर स्टेशनची नावं देण्यात आलेली आहेत. या कुठल्या स्टेशननंतर कुठलं स्टेशन आहे हे देखील लिहिण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर सुसज्ज असे हे स्टेशन्स बांधलेले पाहायला मिळत आहेत. नागरिकांच्या सोयी सुविधांसाठी अतिशय सुसज्ज हे स्टेशन्स बांधलेले आहेत. कोणताही त्रास जो आहे तो प्रवाशांना होऊ नये याची काळजी जी आहे ती मेट्रोने घेतलेली पाहायला मिळते. एकंदरीतच ही जी 10 स्टेशन्स आहेत ही आत्ता लवकरच लोकांसाठी खुली होणार आहेत. त्यामुळे लवकरच ऑक्टोबर महिन्यात ही मेट्रो सुरू झाल्यानंतर जो ट्रॅफिकचं प्रमाण आहे ते लोकांना, मुंबईकरांसाठी टाळता येणार आहे आणि मुंबईकर इच्छित स्थळी लवकर वेळेत पोहोचताना पाहायला मिळणार आहे. अॅक्वा 3 या मेट्रो स्टेशनचं आज फेज 1चा डेमॉन्स्ट्रेशन इथे सुरू आहे. आपल्यासमोर आहेत मेट्रोचे प्लॅनिंग डिरेक्टर रमन्ना सर. आपण त्यांना विचारूया. सर, हा प्रोजेक्ट खरं तर सगळ्याच मुंबईकरांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. प्रोजेक्ट अंडरग्राऊंड आहे पूर्ण. काय काय अडचणी आल्या, कशा पद्धतीच्या या अडचणींवर मात करत तुम्ही प्रोजेक्ट पूर्ण करता?
प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करताना खूप साऱ्या अडचणी आल्या, ते सर्व मुंबईकरांना माहिती आहे. त्यांची सहकारामुळे हे आम्ही पार पडलो. त्याच्यामध्ये ते टेक्निकल डिफिकल्टीज आहे, ते अंडरग्राऊंडमध्ये ते मुंबईचा बेट स्थल आणि सबर्ब्समध्ये ग्रॅनाईटसारखा एकदम स्ट्रॉंग स्टोन अस्तित्वात असतोच आणि त्याच्यामधून ते आम्ही टनलिंग केलेलं आहे. 17 TBM machines लावून आम्ही करीब करीब 55 किलोमीटरचा एवढा टनलिंग आणि 26 स्टेशन्स आम्ही पूर्ण केलेलं आहे. हे सगळं करताना आम्ही 6 ते 7 वर्ष लागलं आहे आणि ते हे सगळं हे काम करताना ट्रॅफिक डायव्हर्शन करावं लागला, खूप सारे युटिलिटीजची आम्ही डायव्हर्शन करावं लागला, काही स्लम्स आणि फॉर्मल बिल्डिंग्स पण आम्ही रिलोकेट करावा लागला आणि सर्व करताना आम्ही हे व्यवस्थितपणे हे पूर्ण करून आता प्रोजेक्ट पूर्णत्वावर पोहोचतो. फेज 1 लवकरच सुरू होणार आहे, ते नंतर पुढच्या 6 महिन्यात फेज 2 सुरू होणार आहे.
सर, तुम्ही म्हणालात फेज 1 लवकरच सुरू होणार आहे, साधारण काय तारीख असणार आहे?
मोस्टली ऑक्टोबर फर्स्ट वीकमध्ये असण्याची शक्यता आहे.
सर, साधारण फेज 1 मध्ये किती स्टेशन्स आहेत, किती ट्रेन धावणार आहेत, किती किलोमीटरचं हे अंतर आहे?
हे फेज 1चं सेक्शन करीब करीब 12 किलोमीटरची सेक्शन आहे. त्याच्यामध्ये 10 मेट्रो स्टेशन्स आहे. त्याच्यामध्ये एक RAJVLRची एट ग्रेड आहे, बाकी उरलेला 9 स्टेशन अंडरग्राऊंड आहे. या सेक्शन ऑपरेट करण्यासाठी आम्हाला 9 ट्रेन्सची गरज आहे. आमच्याकडे ऑलरेडी 21 ट्रेन उपलब्ध आहे, ज्याला वापरून आम्ही ते सर्व रेग्युलर सर्व्हिसेस आम्ही सुरू करू शकतो.
आणि हे सर्व स्टेशन्स ऑपरेशन होणार आहे. त्याच्यामध्ये 2 एअरपोर्टचं कनेक्टेड स्टेशन पण असणार.
नक्कीच सर, पण आपण जर बघितलं तर मुंबईकर नेहमी म्हणतात की विमानाने इतर राज्यातनं यायला वेळ लागत नाही, तेवढा ट्रॅफिकमध्ये आम्हाला इच्छित स्थळी पोचायला वेळ लागतो. तर आता हे जे मेट्रो स्टेशन झालेलं आहे मुंबई विमानतळाचं, ह्याचा किती लोकांना फायदा होणार आहे? हे विमानतळापासून किती जवळ आहे, कशी कनेक्टिव्हिटी आपण देणार आहोत?
दोन्ही स्टेशन्स टर्मिनल 1 आणि टर्मिनल 2 मेट्रो स्टेशनपासून एअरपोर्ट जो अरायवल या किंवा डिपार्चर लांज एरिया आहे ते 500 मीटरच्या अंतरावर आहे, जेणेकरून पॅसेंजर आपला लगेज घेऊन सहजपणे जाऊ शकते. एअरपोर्ट ऑपरेटर बहुतेक त्यांना ट्रॉलीज पण अरेंज करतील, जेणेकरून ते लगेज घेऊन ते असंच चालत जाऊ शकतं. त्याच्यासाठी कवर्ड कनेक्टिव्हिटी करण्याची व्यवस्था आम्ही करतो, एअरपोर्ट ऑपरेटर पण करतो. तो जे आता कम्युटरला, एअरपोर्ट पॅसेंजरला ज्या 2 तास लागतो मुंबईमध्ये प्रवास करून एअरपोर्ट पोहोचायला, आता ते डायरेक्टली अर्धा होणार आहे. ते 1 तासामध्ये एअरपोर्ट T2 टर्मिनलपासून कफ परेडपर्यंत पोहोचू शकतं. एवढा आम्ही ते व्यवस्था केलेलं आहे.
नक्कीच सर, एक शेवटचा प्रश्न, लोकांना काय आवाहन कराल? तुम्ही म्हणालात की मुंबईकरांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. खरं तर वाहतूक जी आहे ती नक्कीच कमी होणार आहे, कारण जिथे रेल्वे पोहोचली नाही आहे तिथे मेट्रो आपण सुरू केली आहे. कशा पद्धतीने लोकांसाठी आव्हान असेल?
लोकांसाठी ते हर स्टेशन मधून त्यांना ते त्यांची जे जागा जायचं डेस्टिनेशन किंवा त्यांच्या घरातून ते स्टेशनमध्ये यायचं, हे एवढा त्यांना कष्ट लागेल, त्याच्यासाठी पण आम्ही मल्टीमॉडल इंटिग्रेशनची व्यवस्था आम्ही करतो. BEST, auto, taxi हे सर्वांचा ते चढण्याची उतरण्याची व्यवस्था सगळं करतो, जेणेकरून ते पॅसेंजर प्रवासाला काय त्रासदायक होणार नाही. ते म्हणून ते सर्व मुंबईकरांनी हे मेट्रो लाईन वापरून आपण स्वतःचा प्रवासचा वेळ पण वाचवा, तुम्ही सुखकर प्रवास करा आणि तसंच आपण पर्यावरणाला पण आपण एक दाद देऊ ते, आणि ते आपण त्याच्यासाठी एक हेल्पिंग हँड म्हणून ग्लोबल वॉर्मिंग कमी करू. Thank you.
नक्कीच, धन्यवाद सर. तर आपण बघितलं तर आपल्यासमोर रमण्णा सर होते आणि त्यांनी आपल्याला ह्या सगळ्या मेट्रो संदर्भातल्या ज्या गोष्टी आहेत त्या समजावून सांगितलेल्या आहेत. त्यामुळे आता मुंबईकरांची जबाबदारी आहे की मेट्रो किती जास्तीत जास्त तुम्ही यूज कराल, किती जास्तीत जास्त वापराल आणि ह्याचा जो प्रतिसाद आहे तो कसा मिळतोय हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. ही जी मेट्रो आहे ही ऑक्टोबर महिन्यात सुरू होणार असल्याची माहिती देखील रमण्णा सरांनी दिलेली पाहायला मिळाली.
विमानतळावर पर्यंत आम्ही लवकर पोहोचतो, मात्र मुंबईमध्ये असलेल्या इच्छित स्थळावर पोहोचायला आम्हाला ट्रॅफिकमध्ये अडकायला लागतं, अशी प्रतिक्रिया जी असते ती नेहमीच मुंबईकरांकडनं येत असते. आणि त्यासाठी आपण जर बघितलं तर जे T2 जे स्टेशन आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. हा जो प्रकल्प आहे हा खरं तर चर्चगेटपासून सुरू होणार आहे, त्यामुळे तो आरे कॉलनीपर्यंत असणार आहे. मात्र सध्या येत्या 6 महिन्यात पुढचा जो फेज 2चा प्रकल्प आहे तो देखील सुरू होईल अशी माहिती जी आहे ती मेट्रो अधिकाऱ्यांकडनं दिली जाते. व्हिडिओ जर्नालिस्ट सचिनसह भाग्यश्री प्रधानाचार्य, NDTV Marathi, Mumbai.